पेंच व्याघ्र प्रकल्पातील सिल्लारी प्रवेशद्वाराजवळ पूर्व पेंच वनक्षेत्राच्या कुटुंबा बीटमधील कक्ष क्रमांक 531 मध्ये वाघिणीचा मृत्यू झाला. मृत्यूसमयी ती अतिशय अत्यवस्थ होती आणि ओकारी करत होती. पर्यटकांसमोरच तिने प्राण सोडला. मृत्यूसमयीची तिची एकूणच अवस्था पाहता हा मृत्यू संशयास्पद असल्याचे सांगितले जात आहे. दरम्यान राज्यात गेल्या 3 महिन्यात 11 वाघ मृत्युमुखी पडले आहेत. कुटुंबा बीटमधूनच बरेचदा मासेमारांचे येणे जाणे असते आणि पेंच प्रशासन व मासेमार यांच्यात कायम एक अघोषित युद्ध आहे हे सर्वांनाच ठाऊक आहे. त्यामुळे हा विषबाधेचा प्रकार तर नसावा अशीही एक शंका व्यक्त केली जात आहे. पेंच व्याघ्र प्रकल्पात सायंकाळच्या सफारीला गेलेल्या पर्यटकांनी वाघिणीच्या शेवटच्या क्षणाबद्दल सांगितले. सिंचन पंप हाऊस परिसरात त्यांना ती दिसली. तिची अवस्था अतिशय वाईट होती. ती पाणी पित होती आणि तिचा श्वासोच्छवास देखील नियमित नव्हता. तिला थोड्याच वेळात ओकारी झाली आणि काही क्षणातच ती मृत्युमुखी पडली. ही माहिती कळताच पशुवैद्यकीय अधिकारी व पेंचमधील अधिकारी त्या ठिकाणी पोहोचले, पण तोपर्यंत ती मृत पावली होती. तिच्या मृत्यूबद्दल 2 शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. एक म्हणजे तिला विषबाधा झाली असावी, पण जर विषबाधा झाली तर व्याघ्र प्रकल्पात हा प्रकार कसा घडला असाही एक प्रश्न उपस्थित केला जात आहे. दुसरी एक शक्यता म्हणजे तिला काहीतरी व्याधी झाली असावी अशीही एक शक्यता आहे. तिच्या शरीरात खूप मोठ्या प्रमाणात संसर्ग झाला होता. शरीरात काही ठिकाणी गाठी तर काही ठिकाणी अळ्या झालेल्या दिसून आल्या. त्यामुळे अवयवाचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले आहे. maharashtra TV 24 साठी अजय मेहरकुळे, Ramtek.